TV9maza live news मध्ये मी शिफा शेख चांद आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
नांदेड जिल्ह्यात असलेल्या माहूरगडावर 3.5 शक्तिपीठापैकी मूळ पीठ असलेल्या आई रेणुका मातेचा भव्य असे मंदिर आहे. रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी भावी भक्त दररोज या ठिकाणी लाखोच्या संख्येने दर्शनासाठी येतात. रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी माहूर शहरातून जात असताना शहरात असलेल्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ सेवेकरी हे श्रद्धालू यांना निशुल्क अन्नदान भोजन वाटप करतात आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र भोजनासाठी गेल्या 5 वर्षापासून भाविक भक्त आनंद घेतात. आज आंध्र प्रदेशातील निर्मल येथून आलेल्या रेणुका मातेच्या दर्शनासाठी भाविक यांनी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र भोजना यांचा स्वाद घेतला. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकर्ते यावेळी विनोद भारती, विजय गवारे, राजकुमार भोपी, सुरेश मुक्कावार, महेश भिंगेवार यांच्याशी आमचे TV9maza live न्यूजचे प्रतिनिधी गणेश राठोड यांनी भेट घेतली असता त्यांनी ही माहिती दिली. बघूया कार्यकर्ते यांची प्रतिक्रिया.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र हे मागील 5 वर्षापासून सातत्याने दररोज सकाळी 10:30 ते 5:30 या वेळामध्ये मोफत अन्नदान चालू असतं. यात्रेनिमित्त जसे की नवरात्र, परत दत्तपौर्णिमा, राखी पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, भागवत कथा असा सातत्याने आमचा उपक्रम या ठिकाणी चालू असतो. त्यावेळेस आमचे टायमिंग, अन्नदानाचे टायमिंग सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत हा उपक्रम सातत्याने चालू असतो. नवरात्रीमध्ये साधारणतः 3 लाख लोक या ठिकाणी प्रसाद घेतला जातो 9 दिवसामध्ये. आमचं हे अन्नछत्र मोफत चालतं. यामध्ये ज्या भाविक भक्तांना अन्नदानासाठी आपला वाढदिवस, पत्नीचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस, मुलाचा वाढदिवस किंवा आपल्या आप्त वर्गाच्या नावाने, म्हणजे आपल्या पूर्वजाच्या नावाने जर आपल्याला या ठिकाणी अन्नदान करायचं असेल, गहू, तांदूळ, डाळ, साखर कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी आपण अन्नदान करू शकता आणि सर्व भावी भक्तांना चांगल्यात चांगलं उत्कृष्ट जेवण देण्याचा प्रयत्न करत असतो. आपणही यामध्ये सहभागी होऊ शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.